नमस्कार मित्रांनो, विदर्भ आयएसच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं म्हणजे हा व्हिडिओ यवतमाळ जिल्ह्यातील नेर, दारव्हा, दिग्रस या तीन तालुक्यामधील विद्यार्थी मित्रांसाठी आहे आणि त्यांच्यासाठी आनंदाची सुद्धा गोष्ट आहे, कारण गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच मृदा व जलसंधारण मंत्री माननीय संजय भाऊ राठोड यांच्या संकल्पनेतून शिष्यवृत्ती योजना जाहीर झाली आहे. त्या शिष्यवृत्ती योजना म्हणजेच मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजना. या योजनेमध्ये प्रतिमहा 5000 रुपये इतकी शिष्यवृत्ती मिळते आणि असं करून 10 महिन्यापर्यंत तुम्हाला 5000 रुपये महिना ही शिष्यवृत्ती मिळते. एकंदरीत 50,000 रुपयाची शिष्यवृत्ती योजना आहे बघा. आणि खरं म्हणजे आनंदाचीच गोष्ट या तीन तालुक्यातील विद्यार्थी मित्रांसाठी, तब्बल 50,000 रुपये तुम्हाला या 10 महिन्यामध्ये या शिष्यवृत्तीच्या स्वरूपामध्ये मिळतात. आणि सोबतच तुम्हाला vidarbh ias अकॅडमीच्या या क्लासेस सुद्धा तुम्हाला उपलब्ध याच्यामध्ये होतात. vidarbh ias अकॅडमीचे क्लासेस आणि त्यासोबत तुम्हाला शिष्यवृत्ती म्हणजे राहण्याची तुमची सुविधा याच्यामध्ये होऊ शकते. म्हणजे असं करून ही योजना तुम्हाला अत्यंत उपयुक्त अशी योजना आहे. तर या योजनेच्या संदर्भात आपण बघूया. या अगोदरची योजना जी आहे आपल्याला माहिती आहे की पहिली योजना होती ती या गेल्या वर्षी झाली आणि त्यामध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट झाले ते सुद्धा एक महत्त्वाचं आहे की या गेल्या वर्षीच्या योजनेमध्ये एक यश या योजनेचं महत्त्वाचं असं की तब्बल 15 विद्यार्थी त्याच्यामध्ये यशस्वी झाले आहेत. त्यांची MPSCच्या माध्यमातून त्यांची निवड या अगोदर झालेली आहे, तब्बल 15 विद्यार्थ्यांची बघा. तर याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर ही एक योजनेचं आपल्याला हे पाहायला मिळतं. म्हणूनच या अनुषंगाने आता या योजनेबद्दल नवीन सुरू होणाऱ्या बघा लक्षात ठेवा की या योजनेची सुरुवात जी आहे तर आता याच्यामध्ये 25 जुलैपासून एक टप्पा सुरू होतो आहे या योजनेचा, म्हणजे प्रोसेस सुरू होते आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला आता अगोदर टेस्ट होईल. त्या टेस्टमधून ज्या विद्यार्थी मेरिटमध्ये येतील त्या तब्बल 100 विद्यार्थ्यांना याच्यामध्ये या योजनेमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. म्हणून यामध्ये महत्त्वाचं राहील की तुम्हाला टेस्ट अगोदर दिली द्यावी लागणार आहे आणि ज्या टेस्टचं ठिकाण असणार आहे ते सुद्धा आपण बघूया की या मग फॉर्म कसा भरावा, त्याच्यानंतर कोण पात्रता असणार आहे, कोणत्या दिवशी रिझल्ट लागेल, याच्या संदर्भातली सगळी माहिती आपण याच्यामध्ये पाहूयात. ठीक आहे, तर सुरुवात करूया. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर शिष्यवृत्ती योजनेच्या संदर्भात तर बघा परीक्षा कोणत्या दिवशी होईल तर 20 जुलै 2025 या दिवशी ह्या परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे. बघा प्रवेशाकरिता याच्यामध्ये योजनेचा जे काही आहे तर आपल्याला परीक्षा या दिवशी आयोजित केली जाईल 20 जुलै 2025 या दिवशी. आणि विशेष म्हणजे या योजनेचं ठिकाण जे आहे परीक्षा ठिकाण केवळ आणि केवळ दारव्हा शहर असणार आहे. बघा, दारव्यामधले विविध जे काही शाळा महाविद्यालय असतील त्या ठिकाणी या योजनेचं तुम्हाला परीक्षा तिथे यावं लागेल, परीक्षा केंद्र त्या ठिकाणी असेल. ठीक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण, कारण गेल्या वर्षीची जी योजना होती त्या योजनेची जी काही परीक्षा केंद्र होती ती तीनही तालुक्यांमध्ये आपण आयोजित केलेली होती. त्यामध्ये नेर असो, दारव्हा आणि दिग्रस या तीनही तालुक्यांमध्ये होती. पण यावर्षी असं होणार नाही. या योजनेमध्ये फक्त आणि फक्त दारव्हा तालुक्यामध्ये ही योजना होईल किंवा दारव्हा शहरामध्ये याचं परीक्षेचं ठिकाण असेल. पण परीक्षेसाठी पात्र कोण असणार हे सुद्धा एक महत्त्वाचं याच्यामध्ये तुम्हाला पात्रता याच्यामध्ये असणार आहे की ज्या विद्यार्थ्यांचं पदवीचं शिक्षण पूर्ण झालं, ज्या विद्यार्थ्यांचं पदवीचं शिक्षण पूर्ण झालं किंवा जे विद्यार्थी पदवीसाठी सध्या अपियर आहेत किंवा सध्या त्यांचं पदवीची परीक्षा सुरू आहे, तर असे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र आहेत. बघा, ही पात्रता फार महत्त्वाची आहे. त्यानंतर त्याही पेक्षा महत्त्वाची पात्रता एक आहे की तुम्ही नेर, दारव्हा, दिग्रस या तीनच तालुक्यांमधले रहिवासी असावेत. कारण मध्यंतरी काही विद्यार्थ्यांचे मित्रांचे फोन येत आहेत की सर माझी आई नेर तालुक्यातली आहे आणि पण मी नागपूरला आहे आणि आधार कार्ड माझं नागपूरचं आहे, तर मी परीक्षा देऊ शकतो का? तर बिलकुल नाही. ठीक आहे, तुम्हाला तिथलं रहिवासी असावा लागेल, तुम्हाला तिथलं त्यामध्ये एक आधार कार्ड तुमचं तिथलं असलं पाहिजे, तिथला पत्ता त्याच्यावरती असला पाहिजे, ते असेल. त्यासोबतच तुमचं जे काही शैक्षणिक जे ठिकाण आहे ते सुद्धा शाळेचं ते पाहिलं जाईल, तुमची TC तिथली आहे का, तुमचं त्यामध्ये कॉलेज महाविद्यालयामध्ये तिथे तुम्ही शिकले आहात का त्या तालुक्यांमध्ये, हे सुद्धा त्याच्यामध्ये पाहिलं जाईल. फक्त एकच यामध्ये लक्षात घ्या, दिग्रस, दारव्हा आणि नेर या तीनच तालुक्यांमधील रहिवासी विद्यार्थी मित्र याच्यासाठी पात्र आहेत, हे एक महत्त्वाचं आहे. त्यामुळे इतर विद्यार्थ्यांनी चौकशी करू नये, विचारू नये. त्यांनी आताच लक्षात घ्या कोण पात्र असणार, फक्त दिग्रस, दारव्हा, नेर या तालुक्यांमधलेच विद्यार्थी जे की रहिवासी आहेत तेच असणार, त्या व्यतिरिक्त दुसरे नसणार. तुम्ही असं नाही म्हणणार की मग त्या कळंब तालुक्यातला आहे किंवा मी तिकडे राळेगाव तालुक्यातला किंवा पुसद तालुक्यातला आहे मग मी देऊ शकतो का, तर नाही. ठीक आहे, तुम्ही स्थलांतरित झाले असाल आणि तिकडचं आधार कार्ड किंवा तुमचं तिकडचं पॅन कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल तर तुम्हाला तिकडे देता येणार नाही, तुम्ही अपात्र असणार आहात. त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता तुम्हाला यामध्ये पदव्युत्तर आहेच आहे. त्यानंतरची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखी आहे की जे विद्यार्थी मागच्या वर्षीच्या योजनेमध्ये पात्र होते, ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, ते विद्यार्थी या योजनेसाठी पात्र नसणार नाही. ठीक आहे, त्या विद्यार्थ्यांना परत ही योजनेचा लाभ घेता येणार नाही, याची नोंद जुन्या विद्यार्थ्यांनी घ्यावी किंवा माजी विद्यार्थ्यांनी घ्यावी. ठीक आहे, हे एक याच्यामध्ये महत्त्वाचं असेल. vidarbh ias academy याचा पत्ता आहे या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे vidarbh ias अकॅडमीला तुम्हाला याचे क्लासेस उपलब्ध होणार आहेत सगळे. ठीक आहे, म्हणजे अत्यंत चांगली गोष्ट आपल्या सगळ्यांना आहे. नक्कीच आपण सगळ्या विद्यार्थी मित्रांनी या योजनेचा लाभ घ्यावा. ठीक आहे, त्यानंतर आहे संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त ही शिष्यवृत्ती योजना आपण त्यामध्ये जाहीर झालेली आहे बघा. शिष्यवृत्ती प्रवेश परीक्षा, आता हे एक महत्त्वाचा टप्पा आहे की प्रवेश परीक्षा कशी असणार, त्याचा फॉर्म कसा भरावा लागेल, हे सुद्धा एक तुम्हाला काही तांत्रिक गोष्टी आहेत त्या सुद्धा मी सांगितल्या पाहिजेत. आता बघा, यामध्ये एक आहे की नाव नोंदणीची तुमचा जो काही दिनांक आहे तर तो असणार आहे याच्यामध्ये 30 जून 2025 ते 10 जुलै 2025 पर्यंत तुम्हाला नाव नोंदणी करता येणार आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तो फॉर्म म्हणजे QR दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी. या QR तुम्हाला स्कॅन करायचा आहे बघा, याच्यामध्ये हा QR तुम्हाला स्कॅन करायचा आहे. तुम्हाला ही फाईल आहे टेलिग्रामला आलेली आहे, त्यासोबतच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप्सला वगैरे आलेली आहे आणि यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला गुगल फॉर्म दिला जाईल. तर हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. योजनेची अधिक माहिती तुम्ही या QR वरून घेऊ शकता. हे तुम्हाला इथले इथे उपलब्ध आहे. आता एक दुसरी गोष्ट आहे की तुम्ही फॉर्म भरत असताना एका मोबाईलवरून एकच फॉर्म भरता येईल किंवा एका त्यामध्ये जे काही जीमेलचं अकाउंट असेल त्या जीमेलच्या एका अकाउंटवरून एकालाच फॉर्म भरता येईल, त्याच अकाउंटवरून दुसऱ्या दुसऱ्या लोकांना फॉर्म भरता येणार नाही. ठीक आहे, ही तांत्रिक अडचण येऊ शकते तुम्हाला, म्हणून प्रत्येकांनी आपापल्या मोबाईलवरूनच फॉर्म भरायचा आहे. आपापल्या म्हणजे एका मोबाईलवरून एकानेच फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, एका मोबाईलवरून मल्टिपल लोकांनी फॉर्म भरू नये, त्यासाठी तांत्रिक अडचण येते, तुम्ही तिथल्या तिथे अपात्र ठरून जाल. ठीक आहे, म्हणूनच तुम्हाला यामध्ये आणखी जाणीवपूर्वक लक्षात घ्या, ठीक आहे, की एका मोबाईलवरून एकच फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, हे महत्त्वाचं असेल. त्यामध्ये एक आणखी पुढे म्हणता येईल आपल्याला की याची सुरुवात आता तुम्हाला फॉर्म कधीपर्यंत भरता येणार आहे तर माहिती आहे तुम्हाला आता 10 जुलैपर्यंत, म्हणजे आज रोजी 2 जुलै आहे तर 2 जुलै रोजी हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आलेला आहे. तर तुम्ही 10 तारीख आणखी तुमच्या जो 7-8 दिवस वगैरे बाकी आहेत, 7-8 दिवसामध्ये हा फॉर्म सगळा भरून घ्या बेटा. तर याच्यामध्ये एक आहे की तुम्हाला परीक्षा दिनांक कधी असेल तर 20 जून आपण जुलै बघितलं आपण, रविवार 20 जुलै, अर्थातच रविवार येतो, त्यामुळे सगळ्यांना सुट्टी असते आणि सगळे लोक या परीक्षेला येऊ शकता. त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये एक महत्त्वाचं ठरेल की 20 जुलै ही तारीख आहे. आणि परीक्षा ठिकाण तुम्हाला अर्थातच माहिती आहे दारव्हा या ठिकाणी याचं परीक्षेचं ठिकाण असणार आहे दारव्हाला, कारण दोन्ही तालुक्यांचं जे मध्य आहे तर तो आपण त्याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये नेर आणि दिग्रस यांचा मध्यातला जो तालुका आहे तो दारव्हा तालुका आहे. इथे तुम्ही परीक्षा केंद्र तुमचं उपलब्ध असेल तुम्हाला. त्याच्यानंतर परीक्षेचं ठिकाण जे आहे तर ते दारव्हा सांगितलं आपण. निकाल हा 25 जुलै या दिवशी निकाल लागेल बघा, निकाल 25 जुलै या दिवशी लागेल. तर शिष्यवृत्तीकरता पात्र विद्यार्थ्यांची यादी, मग तुम्ही जे निकाल लागला तर मग त्यामध्ये निकालामध्ये किती मार्क कोणत्या विद्यार्थ्याला मिळाला हे सगळं तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. म्हणजे इतकं पारदर्शक पद्धतीने ही व्यवस्था होणार आहे बघा. आणि परीक्षा सुद्धा खुद्द MPSCच्या धर्तीवरती घेतली जाणार आहे. ज्या पद्धतीने OMR seats असतात त्या OMR seats तुम्हाला MPSC सारख्या दिल्या जातील आणि त्या OMR सीट्ससुद्धा मशीनद्वारे चेक होतील आणि त्या दर्जानेच तुम्हाला तिथे मार्क्स मिळणार आहेत. तुम्हाला ते निगेटिव्ह मार्क्स तसेच असतील. तुम्हाला आता एक पद्धत जी आहे, मग आता याच्यामध्ये काय असेल, जी काही संयुक्त गट ब आणि गट क या परीक्षांची तयारी विद्यार्थी करतायत तशाच पद्धतीने तुम्हाला ही परीक्षा दिली जाणार आहे किंवा ह्याच पद्धतीने तुमचा तो पेपर असणार आहे ज्या पद्धतीने तुम्ही परीक्षा देता ग्रुप बी आणि ग्रुप सी. तर या विद्यार्थ्यांसाठीच आपल्याला या ठिकाणी म्हणता येणार आहे. तर यानंतर जे आहे तर 27 जुलै 2025, 27 जुलै 2025 या दिवशी तुमचा पात्रता यादी जाहीर होईल. म्हणजे जे काही याच्यामध्ये 100 विद्यार्थी पात्र असणार आहे त्यांचीच यादी याच्यामध्ये जाहीर होईल या 27 जुलै या दिवशी. निकाल 25ला लागेल, परंतु या पात्रता यादी ही 27 जुलैला जाहीर होईल. त्यानंतर पात्रता आपल्याला माहिती आहे, नेर, दारव्हा, दिग्रस या 3 तालुक्यातले असायला पाहिजे आपण. त्यानंतर शैक्षणिक पात्रता सुद्धा माहिती आहे आणि तुम्हाला शिष्यवृत्ती तुम्ही जर घेतलेली असेल तर परत तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार नाही या अगोदरची. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांची जी पात्रता यामध्ये घोषणा जी आहे तर हे पण एक आहे की 27 जुलैला होईल. पण प्रवेश जो आहे तर तुम्हाला एकदा तुमची पात्रता घोषित झाली तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी vidarbh ias अकॅडमीला यावं लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं सगळे डॉक्युमेंट्स बघितले जातील, तुम्ही खरंच या 3 तालुक्यांमधले रहिवासी आहात का किंवा नाहीत. जर तुम्ही या 3 तालुक्यातले रहिवासी नाही आहात, तुम्ही परीक्षा दिलेली आहे, डॉक्युमेंट्समध्ये वेगळं दिसतंय, तर तुम्हाला तिथेच अपात्र ठरवला जाईल आणि जे विद्यार्थी वेटिंगवरती असतील त्यांना त्याच्यामध्ये घेतलं जाईल. ठीक आहे, ही एक गोष्ट आहे. त्यानंतर परीक्षा यादी जी आहे ही 1 ऑगस्ट या दिवशी ती जाहीर होईल आणि यामध्ये व्हेरिफिकेशन जे आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला 28 ते 31 जुलैपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल आणि त्याच्यानंतर जे विद्यार्थी अपात्र ठरले त्यांच्या जागी मग वेटिंग लिस्ट आहे तर वेटिंग लिस्ट जी जाहीर होईल तर ती 1 ऑगस्ट या दिवशी जाहीर होईल. बघा, 1 ऑगस्टला वेटिंग लिस्ट जाहीर होईल आणि त्यानंतर तुमचे शिकवणी वर्ग हे 4 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार आहे. म्हणजे अगदी पुढच्या महिन्यापासून हे तुम्हाला सुरू होणार आहे. ही महिनाभराची प्रोसेस आहे सगळी. तर याच्यामध्ये 4 ऑगस्ट 2025 पासून तुमची क्लासेस सगळे सुरू होतील. त्यासाठी vidarbh ias अकॅडमीच्या या क्लासेसमध्ये तुम्हाला विविध विषयांसाठी विविध तज्ज्ञ फॅकल्टीज उपलब्ध आहेत, त्या पद्धतीने तुम्हाला ते शिकवणार आहेत आणि तुम्हाला उत्तम दर्जाची शिकवणी या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे काही काळजी करण्याची गरज नाही. vidarbh ias academy म्हटल्यानंतर तुम्हाला काळजी करण्यासाठी गरज नाही आहे त्या ठिकाणी. तर यामध्ये सगळं आहे. तर इंटिग्रेटेड कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी जे काही ऑफलाईन वेळापत्रक आहे ते कसं असणार आहे या तुमच्या शिकवणी वर्गाचं ते सुद्धा याच्यामध्ये आहे. ही फाईल सगळी तुम्हाला टेलिग्रामवरती वगैरे उपलब्ध होईल. त्यासोबतच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, तिथे तुम्हाला गुगल फॉर्म सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकला गेलेला आहे आणि सोबतच तुम्हाला ही फाईल सुद्धा लिंक टाकली जाईल त्या ठिकाणी. ठीक आहे, तर 4 ऑगस्टपासून 4 ते 16 ऑगस्टपर्यंत तुम्हाला या ठिकाणी बुद्धिमत्ता असणार आहे बघा, त्याचा वेळ असणार आहे 4 ते 6 आणि तिकडे नंतर दुसरी बॅच, त्याच्यानंतर दुसरे जो सेशन चालू होणार आहे ते 6:30 ते 8:30 पर्यंत, असं 4 ते 8:30 म्हणजे 4 तासाचं सगळे क्लासेस तुम्हाला असणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे, तर हे याच्यामध्ये लक्षात असू द्या. तर विविध विषयांसाठी विविध तज्ज्ञ फॅकल्टीज तुम्हाला उपलब्ध आहेत याच्यामध्ये. ठीक आहे बेटा, लक्षात येत आहे सगळ्यांना? तर या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर एक सगळं काही सांगण्याच्या गोष्टी आहेत की फॉर्म तुम्ही प्रत्येकाने एका वेळी एकच फॉर्म भरला पाहिजे. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदर शिष्यवृत्तीचा उपयोग घेतला त्यांना परत मिळणार नाही. त्याच्यानंतर हा फॉर्म कुणी भरायचा, ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे की मला क्लासेस करायचे आहेत परंतु मला क्लास मिळाले नाही आहेत आतापर्यंत, मग मला गरज आहे क्लासची, तर तुम्ही नक्की तो क्लास त्याच्यामध्ये हा फॉर्म भरला पाहिजे. गरजू विद्यार्थ्यांचं नुकसान करू नये. ठीक आहे, जे विद्यार्थी श्रीमंत आहेत क्लास करू शकतात त्या विद्यार्थ्यांनी शक्यतोवर टाळावं, म्हणजे गरजू विद्यार्थ्यांनाच ते मिळायला पाहिजे. त्याच्यानंतर असं आहे की काही विद्यार्थ्यांनी असं ठरवू नये की म्हणजे मी शिष्यवृत्ती मिळते बाबा, मला 50,000 रुपये मिळणार आहे म्हणून मी परीक्षा देतो आणि मी पास होतो आणि शिष्यवृत्ती उचलत जाईल, असं होणार नाही. तुम्हाला क्लाससाठी उपस्थित राहावं लागेल. ठीक आहे, जे विद्यार्थी अटेंडन्स बघितली जाईल, तुमचे बायोमॅट्रिक अटेंडन्स होईल बघा, बायोमॅट्रिक अटेंडन्स होईल. जर तुमची बायोमॅट्रिक अटेंडन्सला तुम्ही नसलात, तुमचं अटेंडन्स झाली नाही, म्हणजे इथपासून असेल की तुम्ही अगोदर आलात, तुमचा थंब होईल, त्यानंतर तुम्ही जाणार तेव्हा सुद्धा थंब होईल. म्हणजे 4 तास तुम्ही खरंच क्लास केला किंवा नाही हे सगळं त्यामध्ये बघितलं जाईल. कारण त्यामागे शुद्ध हेतू आहे की तुम्हाला जास्तीत जास्त याचा उपयोग व्हावा क्लासेसचा. कारण बरेच विद्यार्थी असे आहेत की ते क्लासला असं कन्सिडर करतात की नहीं गया मैं भाई तो भी चल जाता, ऐसा नहीं चलेगा भाई. ठीक आहे, आपको आना ही पडेगा, याही लागेल आणि इथे क्लास करावंच लागेल. ठीक आहे, गरज आहे तरच या. ठीक आहे, ज्यामध्ये गरज नाही त्या लोकांनी येऊ नका, असं सुद्धा मी त्यामध्ये म्हणजे काय नैतिकता आहे, ठीक आहे, नैतिकतेने आपण वागलं पाहिजे. तर तुम्हाला गरजू विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये नक्की सहभागी व्हा आणि तुम्हाला त्याच्यामध्ये 100 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे. तर ही अशा प्रकारे ही सगळी प्रोसेस एकदम अगदी त्याच्यामध्ये पारदर्शक पद्धतीने होणार आहे. त्यानंतर तुम्हाला आता सगळ्यांना माहितीच आहे, 3 तालुक्यांमधलेच लोक असणार आहे. ह्या सगळ्या सूचना तुम्ही लक्षातच ठेवला पाहिजेत. ठीक आहे मित्रांनो, आणखी काही अडचण असेल तर नक्की आपण अकॅडमीला फोन करून विचारू शकता, पण या पलीकडे कोणती अडचण असेल असं मला वाटत नाही. ठीक आहे, असेल तर आपण नक्की बोलू शकता. ठीक आहे, थांबूया या ठिकाणी, भेटूया आपण आपल्या परीक्षा केंद्रावरती. Thank you, धन्यवाद.